हा सर, काय नेमकं काय प्रकरण झालं?
त्याच्यामध्ये नऊ तारखेच्या रात्री साडेबारा वाजताची घटना आहे. त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत जितेंद्र सोनकांबळे हे ऑफिसचे कामकाज पूर्ण करून घरी निघाले होते. त्या अनुषंगाने मागून एका पांढऱ्या कलरच्या ऑडी गाडीने धडक दिली होती. त्याच्या अनुषंगाने त्या गाडीची आम्ही चौकशी केल्यानंतर ती गाडी हे sanket bawankule यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला हे माहिती मिळाली की त्याच्यामध्ये तीन लोक गाडीमध्ये होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हिव हावरे, त्यानंतर sanket bawankule आणि रोनित चित्तमवार हे तीन त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते. त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं. त्यांची चौकशी केली आहे. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा बेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आलेली आहे.
सर, ती गा- संकेत गाडीत होता, कुठे बसला होता, कुठल्या सीटवर बसला होता, काय?
गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे, फ्रंट साईडला बसलेलं होतं.
सर, हा अपघात झाल्यानंतर ते पळून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या चौकात लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांच्यावर मारपीट झाला असं देखील सांगितलं.
असं झालेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे. गाडी अडवल्यानंतर त्या गाडीचा एक टायर सुद्धा पूर्ण ब्रस्ट झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, नेमकी घटनाक्रम काय?
सर, ह्या गाडीमध्ये तीन लोक जे होते ते कोण, कुठे कुठे बसलेले होते? गाडी फक्त वीस ठिकाण त्याच्यावर त्या केसचं मतलब बरेचसे तथ्य अवलंबित आहेत. कोण कुठे बसलो?
त्याच्यामध्ये जो अर्जुन हावरे हा ड्रायव्हर सीटवरती होता, ड्रायव्हिंग करत होता. त्यानंतर sanket bawankule ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती फ्रंट सीटवर होता आणि बॅक साईडला रोनित होता.
तर हे कुठून आले होते आणि कुठे जात?
त्याच्यामध्ये ते कुठून येत होते त्या संदर्भात आपण सीसीटीव्ही फुटेज हे करतो. ते एका ठिकाणी हॉटेलमधून जेवण करून निघाले होते आणि त्याच्या अनुषंगाने जेवण झाल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झालेला आहे.
सर, ते मद्यपान करून होते का?
ड्रायव्हर दारूच्या नशेत होता का?
ह्याच्यामध्ये प्रायमरी जे नशेखाली होता ह्याच्या संदर्भात डॉक्टरनी पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे. त्यांचा ब्लड सॅम्पल पण आपण पाठवलेला आहे.
सर, कोणा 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 कोणाचे कोणा कोणाचे ब्लड सॅम्पल याच्यामध्ये तीन लोक होते, खूप वीस स्पेसिफिक कोणे कोणाचे ब्लड?
कोण कोण याच्यात फक्त ड्रायव्हर?
त्याच्यामध्ये जे आपल्याला रात्री जे दोघ जण मिळून आले, ज्यांना लोकांनी पकडलं होतं, काय मारहाण झालेली होती, त्या दोघांचं आपण मेडिकल केलं होतं. त्याच्या अनुषंगाने ते दोघांच्या मेडिकलमध्ये डॉक्टरांनी मद्यप्राशन केलं असल्याबाबत येस म्हणून अहवाल दिलेला आहे.
स्पीड दीडशेची होती अशी पण माहिती मिळत आहे.
स्पीड बाबत आपण आता आरटीओ आणि ऑडीचे जे शोरूम इथं आहे त्यांना टेक्निशियनना बोलून त्याची आपण पडताळणी करून घेत आहोत.
सर, गाडीमध्ये संकेत होता, इतर दोघांवर गुन्हे दाखल झाले, संकेतवर काय गुन्हा दाखल झाला?
त्याच्यामध्ये एकावरतीच गुन्हा दाखल आहे, ड्रायव्हरवरती. रोनितवर सुद्धा गुन्हा दाखल नाहीये किंवा संकेतवरती नाहीये. पण आमचा त्याच्या संदर्भात तपास सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे लायसन आहेत नाहीत, गाडी चालका चालकाकडे कसे गेले या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे.
सर, मद्यप्राशन.
सर, नंबर.
त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवार हे दोघ जण होते.
नंबर प्लेट नाही, या नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केल्या गेली असे पण आरोप होते.
नाही, नंबर प्लेटच्या अनुषंगाने तर आपल्याला नंबर प्लेट सहित गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात आहे.
सर, याच्यामध्ये अपघाताने दोन वाहनांना, दोन कार आणि एक दुचाकीला धडक दिली होती का, हे फॅक्ट आहे का ते? आणि त्या कारमध्ये तेव्हा जे त्यांना धडक देण्यात आली त्या कारमध्ये किती लोक बसले होते आणि नेमकी त्यांची आताची जखमीच्या अनुषंगाने काय स्थिती?
त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे. कुठेही गंभीर जखम नाहीये, किरकोळ जखमा आहेत. आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखी कोण होते दोन गाड्यांचं, आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे. दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर.
तर किती ते जखमी जखमी जे आहेत त्यांना कुठे उपचार झाला त्यांचा आणि सध्या
तर त्यांनीही तक्रार नाही दिली आहे.
आपण मेयोमध्ये त्यांचं मेडि डिस्चार्ज आहे, त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही गंभीर जखम नाहीये त्यांना.
ते डिस्चार्ज? तर याच्यामध्ये sanket bawankule यांची वैद्यकीय चाचणी केली आहे का, करण्याची पुढे काही तरतूद तजवीज
नाही, त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं. आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी जे रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेली आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले त्या गाडीमध्ये sanket bawankule सुद्धा हे होते, त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करत आहोत.
म्हणजे संकेत तिथून पळून गेला का स्पॉटवर? दोघांना सुरू झालं नव्हतं.
नाही, स्पॉटवर नाही, त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे, कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती. त्यावेळी संकेत तिथं नसल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली.
तर संकेत या संकेत या वाहनात होता ही माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपासामध्ये?
सर, कुठे पकडलेलं होतं?
नाही, आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोनित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतले आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली, त्यांच्या जबाबात आम्हाला निष्पन्न झालं.
तर हे तीन लोक जे होते त्याच्यामधून एक जण मद्यप्राशन करून तो अर्जुन आहे तो मद्यप्राशन करून होता असा आपल्या तपासात आला आहे. तर ह्या बाकी दोनही दोघांचा मद्यप्राशन केला नव्हता का, हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे कुठून येत होते यापर्यंत पोहोचलं का?
त्याच्या अनुषंगाने आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करून तपास करत आहोत.
सर, हिंदी.